चोरीचे दागिने आणि लाख मोबाईल पोलिसांनी जप्त केले असून त्याची तक्रार पोलीस ठाण्यात करण्यात आली याचा तपास करून पोलिसांनी शोध घेतले तक्रारदार यांना मंगळवार आठ तारखेला विष्णुनगर नगर पोलिसांनी परत केले आपले मोबाईल परत मिळाल्याबद्दल तक्रारदारांनी पोलिसांचे आभार मानले माननीय पोलीस आयुक्त श्री आशुतोष भुमरेसर पोलीस आयुक्त ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोबाईलचा शोध आणि त्याचा पाठपुरावा करून ते, ते मोबाईल हस्तगत करतो आणि त्या त्या कंप्लेनेंटला मोबाईल वितरित के केले जातात आणि हे टप्प्याटप्प्याने आम्ही कामगिरी करत आहोत आज सुद्धा विष्णुनगर पोलीस ठाणे हातीतील एकूण सव्वीस मोबाईल एकूण किंवा सुमारे आ, चार लाख एक हजार अशा सव्वीस मोबाईलचं मी वाटप केलेलं आहे आणि या ठिकाणी जे काही नागरिकांनी तक्रारी दिल्या होत्या त्यांचं समाधान झालेले त्यांना चांगला प्रतिसाद भेटल्याबद्दल त्यांनी पोलिसांचे आभार मानलेले मोबाईल हरवला होता आणि मिळाला काय वाटतं या क्षणी नमस्कार मग खरंच आज मी अभिमान बाळगतो की विश्वर पोलिसांची जी कामगिरी आहे कारण ह्यामध्ये सामान्य नागरिक अगदी सामान्य मुलांचाही काही मोबाईल होता तो आज रिकवर करण्यात आला त्यामध्ये पत्रकार असून माझाही कुठेतरी एक विश्वास अजून दृढ झाला की महाराष्ट्र पोलिसांनी आणि त्याअंतर्गत ठाणे पोलिस आयुक्तालया अंतर्गत विष्णुरू पोलीस स्टेशन सतर्कपणे भरपूर वेळा असे गुन्हे उलगडी सांगून विविध राज्यातून आमचे मोबाईल आणले त्यामध्ये मी स्वतः एक विक आहे आणि खरच अभिमान वाटतो की या सगळ्याच कारवाईमध्ये सर्व जे अधिकारी आहेत त्यांनी खरंच एक सामान्य वर्गामध्ये एक वेगळा विश्वास निर्माण करत आपल्या सर्व हे हस्तगत मोबाईल काही लाखो रुपयाचे विविध कार्य कामगिरी करत बऱ्याचशा पोलीस जी टीम्स आहेत त्यांच्या सहकार्याने केल्याबद्दल मी त्यांचा खूप आभार आहे आणि धन्यवाद मानले